लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात मागील 2 ते 3 दिवसापासून किमान तापमानाचा पारा घसरण्यास सुरुवात झाली आहे. यासोबतच आता कमाल तापमानातही घट होऊ लागली आहे. रविवारी कमाल तापमान 28.9 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 13 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलं. वातावरणात गारठा वाढू लागल्यानं नाशिककरांना आता थंडीची तीव्रता पहाटे आणि रात्री चांगलीच जाणवू लागली आहे. गेल्या सोमवारपासून वातावरणात वेगानं बदल होण्यास सुरुवात झाली. थंडीसाठी हा आठवडा पोषक राहिल्याचं दिसून आलंय. या आठवड्यात बुधवारी हंगामातील सर्वात निचांकी 12.2 अंश सेल्सिअसची नोंद झाली होती. शुक्रवारपर्यंत किमान तापमानाचा पारा 12.4 अंशावर स्थिरावला होता. यामुळे या 3 दिवसात नाशिककरांनी कडाक्याची थंडी अनुभवली. या दिवसामध्ये कमाल तापमान 30 ते 29 अंशांपर्यंत स्थिरावत असल्यानं दिवसा वातावरणात फारसा गारठा जाणवला नाही. मात्र कमाल तापमान 30.9 अंशावरनं रविवारी अचानकपणे 28.9 अंशापर्यंत खाली सरकले. एका दिवसात 2 अंशांनी कमाल तापमान घसरल्यानं रविवारी दुपारी देखील हवेत काहीसा गारवा जाणवला. पहाटे शहरात 86% तर सायंकाळी 53% इतकी आर्द्रता मोजण्यात आली. पहाटे शहरात 86% तर सायंकाळी 53% इतकी आर्द्रता मोजण्यात आली. Bureau report, Nashik news, Nashik.